नमस्कार, Annapurna Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. सकाळी सकाळी आज खूप जोरदार पाऊस चालू आहे, श्रावण महिना चालू आहे ना. तर आता मी इथे उपमा बनवते आहे. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे, फक्त साहित्य किती आणि काय वापरायचं हे महत्त्वाचं आहे. सो चला तर मग बघू उपमा कसा बनवायचा. गॅसवर कढई ठेवून यामध्ये 2 चमचे तेल घालायचं. मी इथे दोघांसाठी उपमा बनवते म्हणून 1 वाटी रवा घेतला आहे. तुम्हाला किती जणांसाठी बनवायचा आहे त्यानुसार रव्याचं प्रमाण घ्यायचं. रवा भाजताना कमी तेलाचा वापर करायचा, कारण आपल्याला कांदा परतायला पुन्हा तेल घ्यावं लागणार आहे, म्हणून कमी तेलात छान ब्राऊन होईपर्यंत रवा भाजून घ्यायचा. चला तर मग Annapurna Recipesला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. रवा भाजला की रवा काढून घ्यायचा आणि त्याच कढईमध्ये 2 उभ्या तेल घेऊन त्यामध्ये मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरं घालायचं, अर्धी वाटी शेंगदाणे लाल होईपर्यंत तेलात ठेवायचे आणि यातच वरतून बारीक कापलेला 1 वाटी कांदा परतून घ्यायचा. इथे यासोबत तुम्ही हिरव्या मिरच्या पण लगेच घालू शकता, पण मी लाल मिरच्यांचा वापर करणार आहे, त्यामुळे मी लगेच मिरच्या घातल्या नाही. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि मग मिरच्यांचे तुकडे करून मिरच्या तेलामध्ये घालून घ्यायच्या. सोबत थोडा कढीपत्ता पण घालायचा. दरवेळेस आपण हिरव्या मिरच्या वापरतो, कधीतरी लाल मिरचीचा पण बनवून बघायचा. यामध्ये आता मी थोडीशी 2 चमचे उडदाची पांढरी डाळ घालून घेतली आहे. कांदा छान ब्राऊन झाला की 1 वाटी बारीक कापलेला टोमॅटो कांद्यासोबत परतून घ्यायचा. टोमॅटो सुरुवातीला यासाठी नाही टाकायचा, कांदा व्यवस्थित परतत नाही. बारीक कापलेली कोथिंबीर घालून घ्यायची. पुन्हा सर्व व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं. इथे मी 1 वाटी ताक घालून घेतलं आणि त्याच वाटीने मोजून 1 वाटी पाणी पण घालून घेतलं. ताकामुळे खूपच छान टेस्ट येते. पाण्याला उकळी आली की यामध्ये रवा घालून घ्यायचा. रवा व्यवस्थित पाण्यामध्ये शिजू द्यायचा. पाणी ॲब्झॉर्ब झालं की 1-2 मिनटं झाकण ठेवायचं आणि गॅस कमी करायचा. 2 मिनिटांनंतर छान असा उपमा वाफेवर तयार होतो. खूपच यम्मी दिसतोय. अशा प्रकारे आजची साधी सोपी उपम्याची रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सोबत वरती दिलेली बेल आयकॉनही दाबा, म्हणजे जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड होईल तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
Thank you.